नमस्कार माझ्या बालमित्रांनो, आज आपण वर्ग ६वी बालभारतीचा धडा क्रमांक 2, ज्याचं नाव आहे सायकल म्हणते मी आहे ना, हा आपण आज अभ्यासणार आहोत. बघा, या पहिल्या पानावर तुम्हाला काही चित्र दिलेली आहेत, ते चित्र तुम्ही बघा. बघा काय आहे पहिलं चित्र, सायकल, बरोबर. मग त्यांनी काय सांगितलेलं आहे, जर तुम्ही खालील दिलेल्या वाहनांपैकी कुठल्याही वाहनांनी जर प्रवास केलेला असेल तर तुम्ही काय करा, त्या चौकटीच्या समोर अशी बरोबरची खूण करा. बघा कशी करायची, हे पहा मी इथे लिहून दाखवते तुम्हाला. बघा काय दिलेलं आहे त्यांनी, सायकल, सायकल आहे आणि सायकलच्या समोर काय दिलेलं आहे, असा चौकट बॉक्स आहे केलेला. त्यानंतर आहे रिक्षा, दिसतंय का बघा बरं सगळ्यांना, बघा असा चौकट बॉक्स आहे त्याच्या समोर. त्यानंतर आहे आपलं घोडागाडी, घोडागाडी पण आहे. घोडागाडी बघितली आहे का सगळ्यांनी? बघितलीच असेल. हे पहा अशी चौकट बॉक्स दिलेला आहे. मग ज्यांनी ज्यांनी प्रवास केलेला आहे त्याच्या समोर काय करायचं, अशी बरोबरची खूण करायची आहे. आणि समजा घोडागाडीने प्रवास केला नसेल तर मग काय करायचं, त्याच्या समोर अशी चूकची फुली मारायची आहे. कळलं सगळ्यांना? बघा पहिली आहे सायकल दिलेली त्यांनी, त्यानंतर घोडागाडी आहे, मग आहे दुचाकी आहे. बघा स्कूलमध्ये तुम्ही आलात की नाही, तर मग स्कूलमध्ये येताना बाबा तुम्हाला सोडतात, कोणी रिक्षाने येतं स्कूलचे बच्चे. त्यानंतर बसनी जाताना आपण मामाच्या घरी जातात ना सगळे, मामाच्या घरी जाताना कशाने जातो, बसने जातो, ऑटोनी जातो. त्यानंतर रेल्वे आहे, आगगाडी आहे, ती पण बघितली आहे सगळ्यांनी, हो बघितली असेल, हो ना, बघितली सगळ्यांनी, हा आगगाडी पण बघितली. त्यानंतर जहाज, नाव पण आहे, नाव आपल्याला दिसते की नाही, आपण फिरायला गेलो, ट्रिपला जातो, तिथे पण असे मोठे मोठे ओढे असतात, तिथे बघतो आपण ठेवलेले किंवा आपण चित्र काढतो, त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला दिसतात. बघा चला आता आपण आपल्या धड्याकडे वळूया. आपला धडा काय म्हणतो, लहानपणापासून मोठ्यांपर्यंत सहज वापरता येणारं वाहन म्हणजे काय, तर सायकल. सायकल सगळ्यांकडे आहे का? सगळ्यांनी बघितली आहे का सायकल? हो, सायकल सगळ्यांनी बघितलेली आहे. मग सायकलचं वर्णन कसं आहे तर ते या धड्यामधून सांगते. आणि हे काय आहे, हे एक आत्मकथा आहे. कोणाची? सायकलची. ती सायकल स्वतः सांगते आहे तिच्याबद्दल आपल्याला सगळ्यांना. मग चला आपण पाहूया का ती काय काय सांगते सायकल. मजेशीर लेसन आहे, सगळेजण आपण मस्त शांततेत त्या लेसनचा काय घेऊ, आनंद घेऊ. काय म्हणते ती सायकल. बघा, पर्यावरण व आरोग्याच्या दृष्टीने हानिकारक, कमी खर्चिक आणि वापरण्यात सहजता असलेली सायकल स्वतः आपली माहिती या पाठातून सांगत आहे. हा एक आत्मकथनात्मक पाठ आहे. बघा ती सायकल काय करत आहे, तिच्या स्वतःला काय वाटतं, तिच्या स्वतःबद्दल ती काय करते आपल्याला या पाठाच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करते आहे. मग सगळ्यांनी ऐकायचा की नाही हा पाठ? मग चला ऐकूया आपण, बघूया.
बघा बघा, सुरुवात करूया. मी आहे सायकल. काही लोक मला दुचाकी सुद्धा म्हणतात. तसं म्हटलं तर माझा जन्म 1690चा. कधीचा आहे सायकलचा जन्म? तर 1690चा. फ्रान्स देशातील MD सिरवर्क हे माझे जन्मदाते. मग सायकल कोणी बनवली? तर फ्रान्स देशातील MD सिरवर्क यांनी काय केली? सायकल बनवली. 1876 साली HJ Lawson यांनी मला गती यावी म्हणून पेडलला साखळीची दंततबकडी बसवली. सायकल बघितली आहे की नाही? सायकलला पायडल असतं आपल्या आणि त्या पायडलला जे व्हील असतं त्याला काय म्हणतात? दंततबकडी. तिला असे छोटे छोटे दात असतात. बघितली आहे तुमची कधी सायकलची चेन पडल्यावर तुम्ही काय करता? तिला बसवण्याचा प्रयत्न करता. मग त्यालाच काय म्हणतात तर दंततबकडी म्हणतात. त्या सायकलला गती यावी म्हणून त्यांनी काय केलं? तिला साखळीची दंततबकडी बसवली. पण मला खरा वेग आला तो रबरी टायरमुळे. बघा, 1887 साली जॉन बॉईज डनलॉप यांनी काय केलं? ते शोधून काढलं. त्यानंतर पहिले 200 वर्ष मी रखडत चालली. सायकल कशी चालली? तर रखडत चालली. त्यानंतर पण पुढील 100-150 वर्ष मी कधीच थांबली नाही, कारण तिला काय मिळालं होतं? गती मिळाली होती छान. कशामुळे? तर टायरमुळे. बघा, माझा प्रचार आणि प्रसार आणि वापर खूप मोठ्या प्रमाणात झाला. कसा झाला? तिचा प्रसार सुद्धा झाला आणि काय झाला? त्याचा वापर सुद्धा मोठ्या प्रमाणात झाला. जगातील असा एकही देश नाही की जिथे माझा वापर होत नाही. बघा, लहान मुलांचे पहिले वाहन खेळण्यातली लाकडी घोडा असेल. लहानपणी आपल्या सगळ्यांना बघितलंय, लहानपणी घोडागाडी आणतात छोटी लाकडी घोडा, त्याला 3 चाकं असतात, एक हँडल असते आणि 2 चाक असतात समोर. बघा, ती असते घोडागाडी लाकडी. पण दुसरं वाहन मीच आहे. म्हणजे काय, दुसरं वाहन कोणतं आहे? तर सायकलच आहे. बघा, आपल्या घरी आपले छोटे बहीण भाऊ जे असतील त्यांना बर्थडेला काय येते गिफ्ट? सायकलच येते छोटी, आणतात की नाही? मग सायकल काय आहे? सगळ्यांची आवडती काय आहे? सायकल आहे. बघा, त्यानंतर काय म्हटलेलं आहे, आई वडील आपल्या मुलांना सायकल हमखास आणून देतात. देतात की नाही सगळ्यांचे आई बाबा सगळ्यांना सायकल आणून? हा, बरोबर. बघा, माहित आहे का हे विचार केलाय का तुम्ही कधी? कारण बघा, एक तर किंमत फारच कमी असते आणि अपघाताची पण शक्यता कशी असते? कमी असते. तुम्ही त्यावरून पडलात तर खर्चटेल फक्त थोडंफार, त्याच्यानंतर थोडीशी दुखापत होईल आणि ती लगेच बरी होते. होते की नाही बरी? किती जण सायकलवरून पडलेले आहेत सांगा बरं, खरं खरं सांगा, सगळ्यांनी सांगायचं. हो, पडलेले आहेत की नाही? पण थोडंसंच खर्चटतं की नाही आपल्याला, आणि त्याच्यानंतर 2-1 दिवसात ते काय होतं, बरं सुद्धा होते. होते की नाही? हा, बरोबर. मग बघा काय सांगितलेलं आहे, मात्र तुम्ही त्यातून धडा शिकलात. धडा शिकलात की नाही, की नाही आता आपल्याला हे असं नाही करायचं जेणेकरून आपण याच्यावरून पडलो, मग आपण काय करायचं, व्यवस्थितरित्या सायकल चालवायची. असं केलंय की नाही तुम्ही? हा स्वतःच विचार केलाय की नाही प्रत्येकांनी? हा, बरोबर. बघा समोर काय म्हणते ती सायकल, एकदा एकदा का तुम्हाला आत्मविश्वास आला की नाही मी सायकल व्यवस्थित चालवू शकतो, की मग तुम्ही काय करता, कायम माझ्यासोबत काय करता, जुडता म्हणते ती. बघा की मग तुमची आणि माझी संगत काय होते, कायमची जुळते. बघा समोरच्या पानांवर दिलेला आहे. बघा आई तुम्हाला म्हणते जा दुकानातून साबण घेऊन ये, म्हणते का आई आपल्याला कामं सांगते की नाही आई, पण आपल्याला कंटाळा येतो. पण आईनी जर आपल्याला म्हटलं की एक काम कर, तू सायकल घेऊन जा, मग आपल्याला मज्जा येते की नाही, हो मी सायकल घेऊन जातो, मग काय बसले सायकलवर आणि चालले दुकानामध्ये. बघा काय म्हणते आई, जा दुकानातून साबण घेऊन ये. तुम्ही काय करता, कंटाळा करता, मला बाहेर काढताना आणि ट्रिंग ट्रिंग करता, माझ्यावर स्वार होऊन दुकानात जाता. करता की नाही, येत असते की नाही, बेल असते सायकलला, ट्रिंग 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 करता की नाही सगळे. हा, त्याच्यानंतर बघा साबण आणता, कधी भाजीपाला, कधी आजोबांच्या औषधांच्या गोळ्या, तर कधी दूध आणता. घरात मी असेल की अशी छोटी मोठी कामे कशी पटापट होतात नाही का, होतात की नाही? सायकल जर आपल्या घरात असली तर होतात की नाही पटापट काम. कोणी फिरायला जातं, आई इथला भाजीपाला आणून देते, आजोबांच्या औषध आणून देतात. आणि हो अजून काय, मित्रमैत्रिणींना भेटायला जाता की नाही, येतोच आई मी चौकातून जाऊन, असं म्हणता की नाही. हा बघा त्याच्यानंतर कार बाईक चालवायची असेल तर त्यासाठी खास चालक परवाना काढावा लागतो. माझ्यासाठी त्याची मुळीच गरज पडत नाही. बघा आपल्या आई बाबांकडे तुम्ही बघितलं असेल की लायसन गरजेचं आहे दुचाकीसाठी आणि कारसाठी, फोर व्हीलरसाठी, मोठे मोठे जे वाहनं आहेत त्याच्यासाठी. पण सायकलसाठी कधी असं ऐकलंय का तुम्ही मुलांना, सांगा बरं? नाही, कारण सायकलसाठी लायसनची आवश्यकता नसते. बघा लहान मुला मुलींपासून आजी आजोबांपर्यंत कोणीही मला चालवू शकतं आणि कधी आड रस्त्याला पंक्चर झालेच तर मला हातात धरून आणायलाही अवघड होत नाही, कारण मी आहे सडपातळ आणि हलकी फुलकी. बघा कशी आहे सायकल, सडपातळ आहे आणि कशी आहे, हलकी फुलकी आहे. म्हणजेच आपल्याला ती काय होते, पटकन हँडल करता येते, पटकन तिला काय करता येते, मॅनेज करता येते. जर ती पंक्चर झाली तर आपल्याला लोटायला काही त्रास होतो का, नाही. आणि बघा कार आणि बाईकचा वेग माझ्यापेक्षा जास्त आहे, हे मान्य आहे की नाही सगळ्यांना? कार आणि बाईक ज्या असतात त्या सायकलपेक्षा जास्त वेगाने धावतात की नाही? हो. पण मग काय म्हणते ती, खूप लांब जायचं असेल किंवा काही तातडीचे काम असेल तर त्याचा वापर जरूर करावा. पण काय म्हणते ती सायकल बघा, ती पण दुसऱ्यांचाही विचार करते आहे. जर तातडीचं आणि महत्वाचं काम असेल तर तुम्ही काय करा, कारचा आणि बाईकचा सुद्धा वापर करा. ही सांगतीये आपल्याला, कोण सांगतीये, सायकल सांगत आहे. बघा समोर काय बोलतीये सायकल, पण शाळेला, बाजाराला, ऑफिसला जायचं असेल तर एवढ्या वेगाची काय गरज आहे. बघा सायकल शाळेला जायचं असते, भाजीपाला आणायला जायचं असतो, बाजारात किंवा ऑफिसला जायचं असते, तर मग एवढ्या वेगाची काय आवश्यकता आहे, हळूहळू वेगाने जायचं. बघा सरळ माझ्यावर स्वार व्हा आणि कमी अंतराचा प्रवास सुखद करा. बघा काय म्हणते ती, हळूहळू जा आणि काय करा म्हणते, माझ्यावर स्वार व्हा म्हणजे मला माझा वापर करा आणि काय करा, हळू वेगाने काय करा, प्रवासाचा आनंद घ्या. त्याच्यानंतर बघा काय म्हणते ती, मी तुमच्यासाठी दोन दृष्टीने लाभदायक आहे. किती दृष्टीने? दोन दृष्टीने लाभदायक आहे म्हणते सायकल. बघा कोणकोणती मग सांगतीये ती आपल्याला, वैयक्तिक आणि सामाजिक. बघा वैयक्तिक आणि सामाजिक ही काय आहे तिची दोन दृष्टीने आहे, ती आपल्याला लाभ देत आहे. म्हणजेच काय देते आपल्याला, फायदा देत आहे तिच्याकडनं. मग कुठला कुठला बघा ती सांगते आपल्याला, कसे ते सांगते. बघा हे पहा, तुम्ही रोज मला नियमितपणे चालवता तर तुम्हाला वेगळा व्यायाम करायची गरज पडत नाही. बघा वेगळा व्यायाम करायची गरज पडते का? नाही पडत. बघा जुने लोक आपले आजी आजोबा बघतायत आपण काय करतात, रोज शतपावली करायसाठी फिरायला जातात, सकाळी फिरायला जातात, संध्याकाळी फिरायला जातात. आणि मग आता आपल्याला बघतोय आपण, दिसतंय का कोणी फिरायला जाताना? नाही. काय करतात सगळे, उचलली गाडी, उचलली फोर व्हीलर की जात आहेत. मग काय काय सांगते ती आपल्याला, वैयक्तिक कामासाठी तुम्हाला फार लाभदायक आहे म्हणते सायकल. मग कशासाठी? ती काय म्हणते, तुम्हाला व्यायामाची परत व्यायाम करायची काय म्हणते गरजच पडत नाही. बघा त्याच्यानंतर ती काय म्हणते, घाम येईल मला चालवल्यानंतर तुमचे फुफ्फुस अधिक अधिक कार्यक्षम होते. बघा जेव्हा तुम्हाला घाम येतो सायकल चालवून चालवून आणि काय होतं जेव्हा आपण दमतो तेव्हा काय म्हणते, जे आपलं फुफ्फुस असतं ते अधिक कार्यक्षम बनतं. म्हणजे त्याला काय होते, अजून चांगल्या प्रकारे त्याला गती मिळते. कोणाला? फुफ्फुसाला काम करण्यासाठी. बघा मांसपेशी तंदुरुस्त राहतात. मांसपेशी आपले तंदुरुस्त राहतात की नाही? आता आपण सायकल चालवतो तर आपल्या हातापायांची काय होते, हालचाल होते, त्याच्यामुळे काय होतात, आपल्या मांसपेशी तंदुरुस्त राहतात. त्यानंतर घाम निघाल्याने जादा मेद जळून जातो व प्रतिकार शक्ती वाढते आणि तुमच्या पायांचे स्नायू काय होतात, बळकट होतात. आपल्या पायांचे स्नायू कसे होतात म्हणते, बळकट होतात कंटिन्यू आपण सायकल चालवल्याने. हा माझा आरोग्याचा फायदा. बघा हा तिचा काय आहे, आरोग्याचा फायदा आहे. माझी किंमत तशी माफकच, त्यामुळे तुमचे पैसे वाचतात. काय होतात पैसे, काय होतात, वाचतात. बघा माझ्या दुरुस्तीचा खर्चही फार होत नाही. सायकलला दुरुस्तीचा खर्च होतो का जास्त? नाही. मला पेट्रोल डिझेल लागत नाही. सायकलला काय लागत नाही, पेट्रोल डिझेल हे सुद्धा लागत नाही. त्यातून पैसे वाचतात. वाचतात की नाही आपले पैसे? त्यानंतर शिवाय इंधनाचीही बचत होते म्हणते. बघा इंधनाची पण ती आपल्याला काय करून देत आहे, बचत करून देत आहे. त्यातून पैसे वाचतात आपले, त्याच्यातून काय होतात, पैसे वाचतात. शिवाय माझ्यासाठी पार्किंगला फारशी अडचण येत नाही. बघा पार्किंग, आता आपण पार्किंगला जातो मग गाड्यांची अडचण होते आपल्याला ठेवायला, पण सायकलचं तसं आहे का? तिने काय सांगितलेलं आहे आपल्याला आधी की माझी बॉडी कशी आहे, माझं शरीर कसं आहे, सडपातळ आहे आणि मी काय होते, कुठेही पटकन ऍडजस्ट होऊन जाते. या वैयक्तिक लाभांबरोबर मी सामाजिक व राष्ट्रीय लाभांचाही हातभार लावते. तो कसा आहे ऐकायचं का सगळ्यांना? चला ऐकूया. आपल्या देशाला पेट्रोल, डिझेल, रॉकेल परदेशातून विकत घ्यावे लागते. घ्यावे लागते की नाही आपल्याला? त्यानंतर ती काय म्हणते बघा, त्यामुळे आपले चलन परदेशात जातं. आपलं चलन काय होतं, परदेशात जातं. ते वाचवायला हवं. काय करायला हवं आपण, ते वाचवायला हवं. वाहनांची संख्या वाढली की वायू प्रदूषण वाढते. बघा वाहनांची संख्या वाढली की वायू प्रदूषण होतं. त्यानंतर वाहतुकीची कोंडी सुद्धा होते, वाहतुकीची कोंडी होते. मोठ्या शहरात ह्या समस्या आता जीवघेण्या ठरत आहेत. बघा जीवघेण्या ठरत आहेत की नाही, मोठ्या प्रमाणात कोंडी होते त्यामुळे. त्यानंतर तुम्ही सगळ्यांनी सावध असायला पाहिजे, सावध व्हायला पाहिजे. पर्याय नसताना तर गोष्ट वेगळी, पर्याय जर नसता आपल्याकडे तर मग गोष्ट वेगळी असती, पण मी आहे ना, त्याला पर्याय. सायकल आहे की नाही सगळ्या गोष्टीला पर्याय. प्रदूषण टाळण्यासाठी वाहतुकीतून क्षेत्र माझा वापर जगभर होत आहे. बघा तिचा वापर कसा होत आहे, जगभर वापर होत आहे. पॅरिस सारख्या अनेक शहरात आज हजारो लोक आनंदाने माझा वापर करत आहेत. बघा पॅरिसमध्ये सुद्धा सायकलचा वापर होत आहे, ती सांगत आहे आपल्याला. बघा अरे हो, मी आता बरीच आधुनिक झाली आहे बरं का. बघा ती सांगतेय आता ती कशी झाली आहे, बरीच आधुनिक झाली आहे. वेगवेगळ्या रूपात मी तुम्हाला भेटू शकते. बघा कशी सांगते ती, मी वेगवेगळ्या रूपात तुम्हाला सगळ्यांना भेटू शकते म्हणते, पण कशी, मग ती सांगते बघा. मुळात मी बिन गिअरची, बघा ती कशी असते, मुळात बिन गिअरची आहे, पण आता मला गिअर पण लागले. शर्यतीसाठी माझी बांधणी वेगळीच असते. बघा शर्यतीसाठी पण तिची बांधणी काय सांगितली त्यांनी की वेगळीच असते, आणि पर्यटनासाठी पण वेगळी. बघा पर्यटनासाठी वेगळी, गिअरची वेगळी आणि बिन गिअरची वेगळी, अशी तिची काय झाली आहे, आधुनिक पद्धतीत ती आलेली आहे आपल्यासाठी सगळ्यांसाठी. बघा तुमची जशी आवड तशी करा माझी निवड. काय म्हणते ती, तुमची सगळ्यांची जशी आवड आहे तशी करा माझी निवड. चला तर मग धूम ठोकूया. बघा आता काय म्हणते ती, चला तर मग आता धूम ठोकूया म्हणते. मग बघा सायकल सगळ्यांना आवडली की नाही, सायकल काय काय सांगते ते सगळ्यांच्या लक्षात आलं की नाही सगळ्यांच्या. ती काय सांगते, तिचा वापर आरोग्यासाठी सुद्धा होतो, वैयक्तिक कामासाठी सुद्धा होतो. होतो की नाही? वैयक्तिक कामासाठी काय सांगितलं सायकलने आपल्याला, की आई आपल्याला साबण आणायला सांगते, भाजीपाला आणायला सांगते, मग आपण काय करतो, सायकलचा वापर करतो. आणि सायकलचा हा वापर चुकीचा आहे का? नाही, सायकल ही आपल्यासाठी कशी आहे, लाभदायक आहे. त्यामुळे आपले स्नायू काय होतात, बळकट होतात. म्हणून आपण काय करायला पाहिजे, सायकलचा वापर करायला पाहिजे. ज्या ठिकाणी सायकलची गरज भासत आहे त्या ठिकाणी त्या कामासाठी आपण काय करायला पाहिजे, सायकलचा वापर करायला पाहिजे. मग सायकल काय म्हणते, मी आहे ना. सायकल काय म्हणते ती, मी आहे ना. मग सगळेच कराल की नाही सायकलचा वापर? छोट्या छोट्या कामांसाठी जास्त वेगाने न चालवता सगळ्यांनी सायकलचा वापर करायचा. बघा या ठिकाणी आपला दुसरा नंबरचा जो पाठ आहे तो पूर्ण झालेला आहे. बघा या धड्यामध्ये तुम्हाला काहीही अडचण असेल तर तुम्ही हा जो व्हिडिओ आहे आपला हा प्लेबॅक करून बघा. याच्यामध्ये तुम्हाला काही अडचण असेल तर मला कमेंट करून तुमचे प्रश्न काय आहेत ते विचारा, त्यानंतर मी तुम्हाला त्याचे उत्तर देणार. कळलं? तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या SWARAJ ACADEMY AKOLA या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.